नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या शिरूरसाठी एक भूषणावह गोष्ट या ठिकाणी झालेली आहे, ती म्हणजे राज्य गुणवत्ता यादीमध्ये आपल्या शिरूरची तनिष्का अजित पवार ही विद्यार्थिनी जी आहे, जी ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीमध्ये शिकत होती, ती राज्यामध्ये 22व्या क्रमांकावरती आलेली आहे. विशेष म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातील आहे आणि वडील जे आहेत ते मॅकॅनिक आहे, आई गृहिणी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षकांनी तिच्याकडनं अभ्यास करून घेतला आणि त्या आज गुणवत्ता यादीमध्ये आलेली आहे. तर तनिष्का, सगळ्यात पहिल्यांदा संपूर्ण शिरूरकरांतर्फे तुला खूप खूप तुझं अभिनंदन या यशासाठी. आणि काय सांगशील, ही सगळी तयारी जी आहे ही कशी केली होतीस तू?
मी ही ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीतर्फे तयारी केली होती. स्कॉलरशिप ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीमध्ये मी होते. भुजबळ सरांनी आमची खूप छान तयारी करून घेतली. सरांनी टेस्ट सिरीज घेतल्या होत्या. व्याकरण, मराठीचं सुद्धा वाचन करून घेतलं होतं खूप. आणि सरांनी पण खूप मेहनत घेतली आमच्यावर. नोट्स सरांच्या पण आहेत ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीच्या, त्याच्यामध्ये त्या खूप उपयोगी नोट्स आहेत. आणि ते आमच्या शाळेमध्ये सुद्धा सरांनी परीक्षेची प्रॅक्टिस व्हावी म्हणून शाळेमध्ये सुद्धा टेस्ट ठेवल्या होत्या. पाचवीमध्ये ऑनलाईन क्लासेसमध्ये म्हस्के सरांसोबत भेटली, म्हणजे म्हस्के सरांना भेटले होते. म्हस्के सरांनी पाचवीमध्ये खूप छान तयारी करून घेतलेली. नंतर सहावी आमची लॉकडाऊनमध्ये गेलेली. तर सातवीपासून Bhujbal sir, Mhaske sir, Kawashte sir आणि बंडगर सर सर्वांनीच खूप छान तयारी करून घेतली, रेग्युलर क्लासेस वगैरे. नंतर भुजबळ सरांनी मंथनच्या क्लासेसमध्ये सातवीमध्ये सुद्धा नंबर आला होता आणि आता आठवीमध्ये हे यश फक्त म्हणजे स्कॉलरशिप अकॅडमी, ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी मला भेटले. आणि त्यासोबत सरांनी गेस्ट लेक्चरसुद्धा ठेवले होते आणि आमची नाईट स्टडीसुद्धा व्हायची, दररोज 2 तास असायची ती. आणि माझ्या आई वडिलांचा पण मला खूप सपोर्ट होता. मी सर्वांचेच खूप आभार मानते आणि भुजबळ सरांचे, ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीचे सर्वांचेच खूप आभार मानते.
आणि किती मार्क्स पडले तुला?
262 मार्क पडले मला 8वी स्कॉलरशिपमध्ये आणि राज्यात 22वी आले मी.
Yes. तर तुम्ही पाहताय मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक वर्ग असेल, विद्यार्थी असेल, हे सगळे मेहनत करतात आणि त्या मेहनतीमधूनच हे फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. शिरूरमधील सर्वसामान्य कुटुंबातील शिरसगाव काटामधील माझ्या मते तू आहेस, ग्रामीण भागातील आहे आणि तरी देखील शिरूरमध्ये आता एक शैक्षणिक क्रांती घडून येते. शिक्षक वर्ग जे आहे ते अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि ग्रामीण भागामधून सुद्धा आता विद्यार्थी राज्यस्तरावरती आपले पहिले येत आहेत किंवा त्या क्रमांकामध्ये येत आहेत. तर ही खरं तर आपल्यासाठी खूप चांगली बाब आहे. शिरूरमध्ये आता संधी उपलब्ध होत आहेत. मुंबई किंवा पुणेसारख्या ठिकाणी जाण्याची आपल्याला आता गरज राहिलेली नाही आहे. तर शिरूरमध्येच एक व्यासपीठ जे आहे ते ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीच्या सारखं एक व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व शिक्षक वर्गाचे देखील खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी योगेश भुजबळ सर, ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीचा संचालक आहे आणि गेली ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी आणि कवाष्टे कोचिंग क्लासेस गेले आम्ही 15 वर्षापासून शिरूरमध्ये कार्यरत आहोत. आणि आमचा जो व्हिजन आहे ते फक्त आम्ही स्कॉलरशिप, नवोदय, सैनिकी स्कूल आणि इतर ज्या शालेय खाजगी परीक्षा आहेत त्या आम्ही शिरूरमध्ये कंडक्ट करत असतो. आणि गेल्या 12 वर्षापासून रिझल्ट हा शिरूरमध्ये सर्वात जास्त आहे.
यावर्षीसुद्धा आमचं NMMSमध्ये माझे 18 मुलं लागलेली आहेत, त्यांना राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये कवाष्टे सर असतील, मस्के सर असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही सगळेजण याच्यामध्ये काम करतो आहोत. मागील वर्षी 2023-24मध्ये जो स्कॉलरशिपचा रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये आमचे स्कॉलरशिपचे 5 विद्यार्थी हे जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये लागलेत आणि तनिष्का पवार ही विद्यार्थ्यांनी राज्यामध्ये ती 22वी येऊन तिनं यश मिळवलेलं आहे आणि तनिष्का पवार सुद्धा आज आमच्याबरोबर आहे आणि हे खूप मोठे यश आहे आमच्यासाठी. यामध्ये आम्ही सर्वजण शिक्षक खूप मेहनतीने काम करतोय. जवळजवळ आमच्या स्कॉलरशिपच्या मागील वर्षी 180 पेपर सोडून झालेत. त्यामध्ये टॉपिक टेस्ट असतील, बाकीच्या ज्या पूर्ण सिलेबसवर ज्या घटक वाईज असतील त्या सगळं आमचं 180-200 पेपर सोडून झाले असतील. आणि हे सगळं सरावणे होतं नाही का, कोणतीही गोष्ट आपल्याला करायची असेल तर ती फक्त सरावणे होती. त्यामध्ये तनिष्काने यश मिळवलेलं आहे, त्याबद्दल तिचे आम्ही क्लासेसच्या वतीने खूप असं अभिनंदन करतोय.
नमस्कार, मी प्रसाद कवाष्टे सर, संचालक ज्ञानदा कोचिंग क्लासेस व कवाष्टे कोचिंग क्लासेस. मस्के सरांची आणि माझी साधारणतः एक 12 वर्षापूर्वी ओळख झाल्यानंतर मी मस्के सर व भुजबळ सर यांनी संगतमताने स्कॉलरशिप अकॅडमी चालू केली. सुरुवातीपासूनच आम्हाला इतकी यशाची सवय लागली की पहिल्यापासूनच 12 वर्षामध्ये आमचे जवळपास 200च्या पुढे विद्यार्थी shirur तालुक्यामध्ये व pune जिल्ह्यामध्ये गुणवत्तेमध्ये आले. नुकताच 2 जुलै 2024 रोजी आत्ताच शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागला. यामध्ये पाचवीमध्ये आमचे 19 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले व एक विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादी आला. तसेच आठवीमध्ये आमचे मार्गदर्शक योगेश भुजबळ सर यांच्या नियोजनाखाली किंवा नेतृत्वाखाली 5 विद्यार्थी आले. त्यापैकी आज आमची एक विद्यार्थिनी जी राज्य गुणवत्तेमध्ये आलेली आहे, तनिष्का अजित पवार म्हणून, हिने राज्य गुणवत्ता यादीमध्ये 22वं स्थान मिळवलेलं आहे. तर मी मुलांना एकच सांगेल की स्कॉलरशिप या परीक्षेमधून तुम्ही स्कॉलरशिपला आला किंवा नाही आला हे बघू नका, परंतु हा तुमच्या आयुष्यातला एक टप्पा आहे आणि असाच एक टप्पा आज आम्ही अजून एकदा पद्धतीने पार केलेला आहे आणि भविष्यात आम्ही जास्तीत जास्त आमच्या अकॅडमीतर्फे विद्यार्थी यश मिळवतील याची ग्वाही देतो आणि थांबतो.